बघा, सहा सेंटीमीटर बाजू असलेला घनाकृती ठोकळा सर्व बाजूंनी लाल रंगात रंगविला, तो व्यवस्थित कापून त्याचे दोन सेंटीमीटर बाजू असलेले घनाकृती ठोकळे बनवले तर त्यामध्ये फक्त दोन बाजूंनी लाल रंग असलेले किती ठोकळे त्यात असतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. इथं मोठ्या घनाची जी बाजू दर्शवली लेकरांनो, ती बाजू दर्शवली सहा सेंटीमीटर. यापासून लहान लहान घन तयार केले ज्यांची बाजू किती आहे, व्यवस्थित कापून त्या मोठ्या घनापासून लहान लहान घन तयार केले, त्या लहान घनाची बाजू दोन सेंटीमीटर. छेदस्थानी मांडा, म्हणजे आम्हाला एका बाजूनं कापल्यानंतर किती घन मिळतात याचं उत्तर सापडते. तीन घन सापडतात, तीन घन सापडतात एका बाजूने कापल्यास, म्हणजे हे एन बराबर तीन. आता एखाद्या वेळेस हा सहा सेंटीमीटर बाजू असलेला घनाकृती ठोकळा आहे, या ठोकळ्यापासून दोन सेंटीमीटर म्हणजे कापल्यानंतर, त्याला व्यवस्थित कापल्यानंतर दोन सेंटीमीटर बाजू असलेले किती लहान घन मिळतील हा प्रश्न एखाद्या वेळेस तुमच्या मनामध्ये पडला असेल तर दोन सेंटीमीटर बाजूचे किती घन मिळतील हा जर प्रश्न एखाद्या वेळेस विचारला असता तर हे जे एका बाजूनं कापून मिळणारे जे घन आहेत तीन, त्याचा घन करा, म्हणजे सत्तावीस घन हे उत्तर सापडलं असतं असा जर प्रश्न असता तर. परंतु आमचा प्रश्न असा नाही, लक्ष द्या, हा आमचा प्रश्न असा नाही. आमचा प्रश्न आहे की तो घन व्यवस्थित कापून त्याचे दोन सेंटीमीटर बाजू असलेले घनाकृती ठोकळे बनवले तर त्यामध्ये फक्त दोन बाजूंनी लाल रंग असलेले किती ठोकळे त्यात असतील? तर या प्रश्नाला सोडवण्यासाठी लेकरांनो एक सूत्र असते, N two is equal to twelve in the bracket N minus two. हे सूत्र पक्क पाठ ठेवा, लक्षात ठेवा. म्हणजे इथं बारा मांडा, एनच्या ठिकाणी मांडायचं काय तर हे एका बाजूने कापल्यामुळं दोन सेंटीमीटर बाजू असलेले प्राप्त झालेले घन किती आहेत? तीन. यांच्या ठिकाणी तीन मांडा, वजा चिन्ह, परत दोन, बारा. गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. कंसाबाहेर काय आहे? बारा. कंसातील वजाबाकी एक. आता बारा आणि एक यांचा गुणाकार अर्थात बारा. किती ठोकळे त्यात असतील तर बारा ठोकळे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं, सोबत गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या विविध समस्या बिनधास्त विचारता याव्यात करिता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. घनाकृती ठोकळे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.